नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कायद्याची माहिती साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये. आपल्याला माहीत आहे की कायदा क्लिष्ट आहे. आज आपला एक विषय आहे की एकत्र कुटुंब असताना आजोबांनी त्यांच्या स्वकष्टातून एक मिळकत खरेदी घेतली. म्हणजे एकत्र कुटुंब होतं, आजोबा होते, आजोबांचे भाऊ होते, इतर सर्वांचं वाटप झालेलं नव्हतं, परंतु आजोबांना स्वतंत्र उत्पन्नाचं साधन होतं. म्हणजे उदाहरणार्थ नोकरी असेल, त्यांचा काही स्वतंत्र व्यवसाय असेल आणि त्यातून आजोबांनी एक स्वतंत्र अशी मिळकत खरेदी घेतलेली होती. आणि जेव्हा आजोबा इंटेस्टेट मयत झाले, म्हणजे त्यांनी कोणतीही विल्हेवाट लावली नाही त्या मिळकतीची, तेव्हा आजोबा मयत झाल्यानंतर त्या आजोबाच्या भावांनी त्या मिळकतीला वारस म्हणून नाव लावलेलं आहे. तर ते आजोबांचे जे इतर वारस आहेत म्हणजे मुलं, मुली, पत्नी यांना आता ती मिळकत मिळू शकते का? तर सर्वात अगोदर की आजोबांचे जे वारस आहेत ते त्यांचे भाऊ होऊ शकत नाहीत जेव्हा त्यांना पत्नी, मुलं, मुली हे त्यांचे जिवंत असतील, किंवा एखादा मुलगा जरी मयत झाला असेल तर त्या मुलाचे वारस, एखादी मुलगी जर मयत झाली त्यांचे वारस यांना सुद्धा हिस्सा मिळतो. म्हणजे सर्वात अगोदर भाऊ भावाला वारस होऊ शकत नाही जर त्या मयत व्यक्तीला जर मुलं मुली हे जर असतील तर, पत्नी असेल तर. म्हणजेच थोडक्यात जो आपला हिंदू लॉ आहे त्याच्यातले क्लास 1मधले जे वारस आहेत ते जिवंत असतील तर भावाला हिस्सा जो आहे तो कायद्यानं मिळू शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारे जर खोटी माहिती देऊन भावाला भाऊ वारस जर लावलेले असतील तर ती नोंद बेकायदेशीर आहे. त्यामुळे आपण ती मिळकत आपली आहे, जे आजोबांची स्वकष्टार्जित होती, तर ती मिळकत जी आहे ती आपल्या वडिलांची मिळकत आहे. आपल्या वडिलांना त्यामध्ये किती हिस्सा येतो, किती भाऊ होते, म्हणजे आजोबांना त्या किती मुलं होती, त्याप्रमाणे त्या प्रत्येक मुलांचा हिस्सा काढून त्या आपापल्या जी वंशावळ आहे, म्हणजे उदाहरणार्थ आपल्या वडिलांना किती हिस्सा येतो तर त्या वडिलांच्या हिस्स्यामध्ये आपल्याला किती हिस्सा येतो या अनुषंगानं आपण वाटपाचा दावा दाखल करू शकतो. भाऊ हा भावाला जर का क्लास 1मधले हिंदू लॉच्या, म्हणजे जसं की पत्नी, मुलं, मुली, तर हे वारस असताना भाऊ भावाला वारस होऊ शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारे बेकायदेशीर जरी नोंदी झालेल्या असल्या तरी त्या नोंदीनं कोणत्याही प्रकारची मालकी जी आहे ती येऊ शकत नाही. आणि उतार्यावर नोंदी लागल्या म्हणजे मालकी मिळते असं नाही, कायद्याने कुणाला किती हक्क आहे हे माननीय न्यायालयामध्ये पाहिलं जातं. तर आपण त्या मिळकतीचा डिक्लरेशनचा दावा दाखल करू शकतो की आजोबांची ही मिळकत होती, त्यामध्ये माझ्या वडिलांचा एवढा हिस्सा आहे आणि जे आजोबांचे भाऊ आहेत त्यांनी बेकायदेशीररित्या स्वतःची नावं लावून घेतलेली आहेत, त्या मिळकतीचा मी मालक आहे असं ठरवून मिळावं. आणि आपण वाटपसुद्धा मागू शकतो. जे आपले इतर आजोबांचे जे इतर मुलं मुली असतील आणि त्यांचं वाटप झालेलं नसेल तर त्यामध्ये वाटपसुद्धा आपण मागू शकतो. म्हणजे या पूर्ण व्हिडिओचा एक तात्पर्य जर आपण पाहिलं तर की भावाला भाऊ हा क्लास 1मधले जर मुलं मुली पत्नी वगैरे जिवंत असतील तर होऊ शकत नाही. जे हिंदू लॉच्या क्लास 1मध्ये जे वारस दिलेले आहेत ते जिवंत असतील किंवा त्या वारसांपैकी एखादा वारस जरी मयत झाला तरी त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे जे वारस होतात ते वारस होतात.
आणि ते कुणी नसतील तर नंतर क्लास 2, क्लास 3, क्लास 4 हे वारस जे आहेत हे त्या मिळकतीला लागतात. परंतु पहिल्या क्लासमधले वारस जिवंत असताना इतर कुणीही वारस लागू शकत नाहीत. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा. आपण जर प्रोफाईलवर पाहत असाल फेसबुकच्या, त्यालाही फॉलो करा आणि शेअर आणि लाईकसुद्धा करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम 1,62,000 तुमच्या सर्वांच्या हक्काचं पेज आहे, तुम्ही सर्वांनी फॉलो केलेलं आहे 1,62,000 लोकांनी. तर तिथं जर आपण इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आपण फॉलो करा. धन्यवाद.